Go.
ए दादा, कवार चाललास? आवार ये मावर घेवाला. मावर नाय नाय नाय, अभ्यास करावा. Yes, I am Koli, but by profession I am a teacher.
Hello everyone, I am Captain Krutadnya Hale. I am an airline pilot and I have made a history to become a first female pilot from Koli community. I am proud Koli.
I am Dr. Kalpesh Raje.
I am Reshma Raje, pharmacist.
And we are proud Kolis.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रीतिश पेदे आहे. मी एक IT engineer आहे आणि I am a proud Koli.
Me police हाव पण कोली पण हा.
नमस्कार मित्रांनो, my name is Kalpesh Rajesh Kaskar. I am a financial planner and I am a proud Koli.
मी यतींद्र सदाशिवराजे, मी फायर फायटर आहो आणि गर्वाशी बोलतो, मी कोली हाव.
मी एक केबिन क्रू हाव आणि प्राऊड कोली हाव.
हॅलो, मी प्रथमेश जोनचा आहे. मी चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि मी प्राऊड कोली आहे.
या शिक्षक दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. शिक्षणाचे महत्त्व समजून आपण सगळे शिकूया आणि आपले समाजाला प्रगतिशील करूया.